रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी वस्त्र भांडार परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पारगाव शिंगवे शाखेमध्ये आणि एकदम भन्नाट ऑफर घेऊन आलेलो आहे आपल्या अं, महिलांसाठी. पहा, या कुठल्याही साडीवरती, सिंथेटिक साडीमध्ये एम आर पी वरती पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार आहे. एवढी जबरदस्त ऑफर घेऊन आलेलो आहे आपण, पन्नास टक्के डिस्काउंट डायरेक्ट. हे पहा, कुठलीही sadi घ्या, यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. काही साड्यांमध्ये ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. दाखवतो तुम्हाला सगळे कलर. हे पहा, कुठलीही sadi घ्या, पन्नास टक्के डिस्काउंट. त्यामध्ये असा हा एक ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे. हा एक कलर आहे. रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या पारगाव शिंगवे शाखेमध्ये आणि जांबूत शाखेमध्ये सुद्धा तुम्हाला या साड्यांवरती, सिंथेटिक साड्यांवरती पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार आहे. त्याचबरोबर इतर शाखांमध्ये सुद्धा ही ऑफर लवकरच सुरू होत आहे. लिमिटेड ऑफर आहे, लवकरात लवकर या आणि या साड्या खरेदी करून घ्या. ही सुवर्ण संधी परत नाही, एकदा स्टॉक संपला ही ऑफर संपली. त्याचबरोबर चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवरती आपल्याला थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. आपल्याला मिळणार आहे थार कारचं कुपन. टप्प्याटप्प्यात खरेदी केलेली असली तरी चालणार आहे. सगळी बिलं एकत्र करून तुमचं बिल जर चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये होत असेल तरी तुम्हाला थार कारचं कुपन मिळणार आहे. कुठल्याही रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या शाखेमध्ये आवर्जून भेट द्या. धन्यवाद.